गणितीय अपूर्णांकाचा हा जो चार्ट आहे, याचा आम्हाला असा याचा आमच्या अभ्यासावर असा परिणाम झाला की आम्हाला जर एखादी संख्या दिली तर आम्ही त्याचा छेद आणि अंश लिहू शकतो.
मी हे डिझास्टर मॅनेजमेंटचं उपकरण बनवलं आहे. याचा आमच्या अभ्यासावर असा फायदा झाला की पुढे पुढच्या वेळी इतर कोणतीही आपत्ती आली तर त्यावेळी आम्ही हे उपकरण बनवू शकतो आणि पुढे इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा आम्हाला या उपकरणाचा फायदा होऊ शकतो.
ही जे प्रतिमा आहे, यातून आमच्या अभ्यासावर असा फायदा झाला की जे हे पृथ्वीचे आवरण आहे, हे आम्हाला चांगले लक्षात राहिलेले आहे.
आम्ही परिमिती व क्षेत्रफळ याचं मॉडेल बनवलं आहे. याच्यामुळे आम्हाला अभ्यासामध्ये खूप छान फायदा परिणाम झालेला आहे. याच्यामध्ये आम्हाला कोणत्याही आकृतीचे क्षेत्रफळ किंवा परिमिती सहज काढता येते.
आम्ही ब्लड सर्क्युलेशनची ॲक्टिव्हिटी केलेली आहे. याचा परिणाम आमच्या अभ्यासावर असा झाला आहे की शुद्ध रक्त आणि अशुद्ध रक्त कसे होते हे आम्हाला कळाले.
आम्ही महाराष्ट्राचा नकाशा बनवला आहे. याचा परिणाम आम्हाला अभ्यासात सुद्धा झाला. यामध्ये महाराष्ट्रातील विभाग व जिल्हे, छत्तीस जिल्हे यांचा याचाही अभ्यास झाला.
आम्ही भारताचा नकाशा बनवलेला आहे. याचा परिणाम आम्हाला अभ्यासात खूप चांगल्या प्रकारे झाला आहे. यामध्ये विविध देश व रेखावृत्त दाखवलेली आहेत.
आम्ही मेजरमेंट बनवलं आहे. यामध्ये गणितामध्ये अभ्यासाचा परिणाम असा झाला आहे की आम्हाला शॉर्टमध्ये मेजरमेंट पाठ करायला उपयोग होतो.
आम्ही प्रकाश संश्लेषण हा आम्ही प्रकाश संश्लेषण हा मॉडेल बनवलेला आहे. आमचा अभ्यासावर याचा परिणाम झालेला आहे की आम प्रकाश संश्लेषण कसे बनते हे आम्हाला समजते.
आम्ही प्रतापगड किल्ला बनवलेला आहे. याचा आमच्या अभ्यासावर आणि इतिहासातील सर्व गोष्टी आम्हाला कळले गेलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला सर्व गोष्टी कळलेल्या आहेत आणि याचा आमच्या अभ्यासावर चांगला परिणाम झालेला आहे.
आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बनवला आहे. त्याचा परिणाम इतिहासावर झालेला आहे.